तर नमस्कार मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, तुम्हाला माहितीच आहेत, त्याच्यामुळं थंडी पण खूप आहे मित्रांनो. आम्ही थोडी शेकोटी पेटवली आहे. मित्र आहेत माझे, हा माझा भाऊ आणि आपला मित्र नन्या सोबत आहेत. खरंच आम्ही चायनीज मागवले मित्रांनो, थंडीतून खायला खूपच मस्त वाटतं एकदम. हम्म. थंडी पण खूप आहे. काय कर, Chicken leg piece, chicken leg piece नाही, माझा उपवास आहे त्याच्यामुळं हे व्हेज मंचुरियन आहेत मित्रांनो.
ते दाखव ना मंचुरियन. कडक रे.
जेव्हा मित्रांनो हात आणि साथ दोन्ही सोडून देतं तेव्हा बोट पकडून रास्ता दाखवणारी व्यक्ती म्हणजे मैत्री मित्रांनो, खरंच. तर मित्रांनो थंडी पण खूप आहे आणि थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं आम्ही शेकोटी पेटवली आहे बघा, आणि खूप मस्त वाटतंय आता. आणि आम्ही चायनीज पण मागवलंय हे बघा, खूप मस्त. गावाकडे हीच मजा असते मित्रांनो, खूप एन्जॉय. आणि मित्र असतील तर अजूनच मजा येते मित्रांनो. तुम्ही पण या नक्की, गावी या, थंडी आहे खूप. तर मित्रांनो आपल्या लाईफमध्ये असे मित्र पाहिजेत मित्रांनो. खरंच तुमचे पण मित्र असतील मित्रांनो, नक्की सर्वांना आपला व्हिडिओ शेअर करा आणि जुन्या आठवणी ताज्या करा मित्रांनो. कारण आम्ही मित्र सर्व अजूनही एन्जॉय करतो दिवस, कारण आम्ही गावी राहतो मित्रांनो. खरंच गावी राहूनच खूप साऱ्या गोष्टी एन्जॉय करता येतात. तसे माझे मित्र माझ्यासोबत असतात नेहमी. आणि थोडं उद्याचं प्लॅनिंग चाललं आहे मित्रांनो, कारण कर्जू इथे टुर्नामेंट आहेत, त्याच्यामुळं आम्ही उद्या आमची टीम घेऊन जाणार आहोत खेळायला.
लहान पडतात खेळायला मग.
त्याच्यामुळं थोडं आमचं डिस्कस चाललं आहे, उद्याचा प्लॅनिंग चाललं आहे. आणि माझा लहान भाऊ तुम्हाला माहितीच असेल, तो बोलतोय आता जाऊन दादा आपण थोडं मैदान बघून येऊया.
फिरोज फिरोज.
आता बोललो वाजले बारा वाजलेत मित्रांनो, आणि तो बोलतोय आता मैदान जाऊन बघून येऊया. ते आता शक्य नाही मित्रांनो, आधीच थंडी पण खूप आहे. तर मित्रांनो सुमारे आता बारा वाजलेत आणि खूपच थंडी वाढली आता मित्रांनो. आणि मित्र माझे बोलतात की आता आपण आरवलीमध्ये जाऊया गरम पाण्याच्या कुंडावरती, पण खूपच कंटाळा आलाय, पण थंडी पण खूप आहे आणि गरम पाणी तिकडे खूप असतं, त्याच्यामुळं खूप बरं वाटेल जरा, थंडी पण दूर होईल आमची.
लाईफमध्ये मित्र पाहिजेत. लाईफमध्ये मित्र नसतील ना तर आपल्या लाईफला मजा नाही मित्रांनो. खरंच मित्रांशिवाय आपली लाईफ अधुरी आहे आणि मित्रांसाठी काही करू शकतो मी आणि माझ्यासाठी पण मित्र काही करू शकतात. हे आमचे परम मित्र शुभम लाड, म्हणजेच आमचे लाडके नन्या. हे बघा नन्या, हाय कर मित्रांना. प्रणव दादा दिसणार नाही, थोडं काले आहेत ते, कालोखात आहेत त्याच्यामुळे ते दिसणार नाही. नन्या हाय कर मित्रांना. हे बघा, हे बघा.
श्वास.
एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हा मित्र माझा खूप जवळचा आहे मित्रांनो आणि हा माझा मित्रच नव्हे तर माझा काळजाचा तुकडा आहे मित्रांनो. खरंच माझी जान आहे ती, मला खूप आवडतो. कारण आम्ही लहानपणापासून म्हणजे अंगणवाडीत अस असायचो तिथपासून आम्ही दोघं एकत्र आहोत मित्रांनो. आमच्यात कधी भांडणं हा विषय झालेलाच नाही. मागे एकदा कधीतरी झाले असतील भांडणं, ते मी विसरलोय. काय तू पण विसरलास ना?
येस.
येस येस बोलतोय तो. खरंच मित्रांनो याच्याशिवाय मी राहू शकत नाही, कारण माझा काळजाचा तुकडा आहे तो. तर मित्रांनो तुमचे पण मित्र असतील आणि तुम्ही हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत पोहोचवा ज्यांच्यावर तुम्ही खरंच प्रेम करता मित्रांनो. आणि असा कोण जिवलग मित्र असेल तुमचा तर त्याला शेअर नक्की करा व्हिडिओ आपला. खूप आवडेल आपला व्हिडिओ, कारण एक मित्र एक मित्र काय करू शकतो ना मित्रांनो ते आपल्याला माहिती असतं. जरी ह्या माझ्या मित्राला रात्री चोवीस म्हणजे चोवीस तासात कधीही कॉल केला तरी तो माझ्यासाठी अवेलेबल असतो मित्रांनो. खरंच म्हणून तो माझ्या काळजाचा तुकडा आहे मित्रांनो. मला खूप आवडतो माझा मित्र नन्या. आमची एक स्टोरी आठवणीत राहील तुमच्या नक्कीच. आता दूर पण खूप झालाय. चला बाय बाय, गुड नाईट, झोपा. तर मित्रांनो मी आज एवढंच सांगू शकतो, नुसतं प्रेम करू नका मित्रांनो, कारण प्रेमापलीकडे पण एक वेगळी दुनिया आहे, ती म्हणजे आपली मैत्री मित्रांनो. आणि मित्र असा आहे मित्रांनो, तो किती जरी आपल्याशी भांडला तरी तो आपल्यासाठी एनी टाईम म्हणजे चोवीस तास आपल्यासाठी तो उपलब्ध असतो मित्रांनो. मित्रासाठी एक गाणं आहे, ते मी आता बोलणार आहे. कडवायला उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामधी गारव्यासारखा, मित्र वनव्यामधी गारव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामधी गारव्यासारखा. हा माझा मित्र आहे मित्रांनो. तसेच तुमचे पण खूप सारे मित्र असतील आणि हा माझा स्पेशल मित्र आहे एकदम.